नमस्कार मित्रांनो, मराठी, हिंदी, गुजराती अशा अनेक भाषेतील चित्रपटातून प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्याने अचानक या जगातून एक्झिट घेतलेली आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहेत ते दिग्गज कलाकार. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ज्येष्ठ अभिनेते रवींद्र अनंत कृष्णा अर्थात अभिनेते रविराज यांचे विलेपार्ले येथे राहत्या घरी दुःखद निधन झालेले आहे. चित्रपटासह मराठी व्यावसायिक रंगभूमीवर 25 वर्षांहून अधिक काळ अधिराज्य गाजवणाऱ्या रविराज यांचा जन्म मंगलोर येथे झालेला. त्यांनी शुरा मी वंदिले, आहट, अचानक, जावई विकत घेणे, ओवाळीते भाऊराया, तूच माझी राणी, अजातशत्रू, दोस्त असावा असा, अन्यायाचा प्रतिकार, तीन चेहरे, खट्टा मिठा, चांद का तुकडा अशा अनेक हिंदी व मराठी चित्रपटात अभिनय केलेला होता. अनेक चित्रपट गाजवल्यानंतर रविराज हे अनेक वर्षापासून मनोरंजन विश्वापासून दूर होते. त्यांच्या मृत्यूनंतर अनेक कलाकारांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिलेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते रविराज यांना भावपूर्ण श्रद्धांजली.